Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. डान्सिंगच्या भावनेला खरोखरच तोड नाही. डान्स तुम्हाला आनंद देतो, उत्साह, ऊर्जा, उत्तेजना आणि काय काय देतो. सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजनवर इंडियाज बेस्ट डान्सर हा डान्सचा सर्वोत्तम मंच आहे. तो आपला चौथा सीझन घेऊन परत येत आहे. त्याच्या नवीन प्रो प्रोग्राममध्ये प्रेक्षकांना विनवणी करण्यात आली आहे की जब दिल करे डान्स करे. प्रसिद्ध कोरिओ कोरिओग्राफर गीता कपूर पुन्हा एकदा या शोच्या नवीन सत्रात परीक्षक म्हणून दाखल होत आहे. या वाहिनीने स्वतः विकसित केलेल्या या लोकप्रिय शोधामध्ये येताना गीता कपूर आपले डान्समधले अतुलनीय नैपुण्य आणि पॅशन आपल्यासोबत घेऊन येईल. सर्जनशीलता अचूक पारखणारी तिची नजर या शोच्या ॲक्टमध्ये नवीनतेचा शोध घेईल आणि स्पर्धकांना या मंचकावर नव्या आणि स्वतंत्र मुहज्ज सादर करण्यासाठी प्रोत्साहित करेल. म्हणून या शोमध्ये परतत असताना आपल्या उत्साह व्यक्त करताना गीता कपूर म्हणाले की, इंडियाज बेस्ट डान्सरची सुरुवात झाल्यापासून मी या कार्यक्रमाशी निगडीत आहे. या प्रवास हा प्रवास अद्भुत होता. चौथ्या सत्रात परत येताना मला खूप आनंद होत आहे आणि नव्या दमाच्या स्पर्धकांच्या नव्या डान्स मूव्हीज बघण्यासाठी मी आतुर आहे. या मंचच्या माध्यमातून डान्सच्या नव्या पिढीचा शोध घेऊन त्यांना तयार करणे ही एक मोठी जबाबदारी आहे, जी पार पाडायला मला खूप आवडतं. यावेळी हे स्पर्धक या मंचावर काय घेऊन येत आहेत हे बघण्यास मी उत्सुक आहे. इंडियाज बेस्ट डान्सर सीझन चार सुरू होत आहे तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आणि दर शनिवारी आणि रविवारी रात्री आठ वाजता त्याचे प्रक्षेपण करण्यात येईल सोनी एंटरटेनमेंट टेलिव्हिजनवरून, अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार सागर बोधगिरे यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.